आम्ही राष्ट्रीय आरोग्य अभियान महाराष्ट्र राज्याचे कर्मचारी असून मागील 17-18 वर्षापासून काम करत आहोत आणि आमचं 10 वर्षानंतरच्या संबंध कर्मचाऱ्यांचं समायोजन झालं पाहिजे यासाठी 14 मार्च 2024ला GR निघाला आहे. पण आज 16-17 महिने होऊनही त्या GRची अंमलबजावणी न झाल्याने आम्हाला अजूनही स्थायी ऑर्डर मिळालेला नाही. आमची मागणी आहे की आम्हाला स्थायी ऑर्डर मिळावा आणि जे कर्मचारी 10 वर्षाखालील आहेत त्यांना समान काम समान वेतन द्यावं, CHOच्या वेतनवाढी कराव्या, त्यांचं वेतन 40,000 करावं, बदली धोरण राबवावं, त्याचप्रमाणे अपघाती विमा आणि अपघाती मृत्यू झाल्यास 50 लाख सानुग्रह अनुदान, या सगळ्या इतर 18 मागण्यांसाठी आम्ही इथे मागील 16 दिवसापासनं आंदोलन करत आहोत. आणि आमचं मागणं एकच आहे की जो GR निघाला आहे त्याची पहिले अंमलबजावणी करा आणि कुठलाही GR निघतो आणि मग त्याची अंमलबजावणी शासन करत असतं, पण आमच्या बाबतीत मात्र अजूनही 16 महिने झाले तरी GRची अंमलबजावणी होत नाही आहे आणि कुठल्याही कर्मचाऱ्या वेतनवाढी दिलेल्या नाही आहेत. मानधनामध्ये आमची मागणी आहे की 15% लॉयल्टी बोनस, 25% मानधनवाढ, अशा प्रकारे आमच्या इतर सुद्धा मागण्या आहेत. तर या मागण्यांचा सर्वांगीण विचार करून शासनाने पहिल्यांदा समायोजन करावं आणि 10 वर्षाखालील कर्मचाऱ्यांचं वेतनवाढ द्यावी, अशा आमच्या मुख्य मागण्या आहेत. आणि इतरही मागण्या आपण मागितलेल्याच आहेत. इतर 18 मागण्यांसाठी आपण इथे बसलेलो आहे.